स्टार महाराष्ट्र प्रदेश NSUI व अमरावती जिल्हा NSUI यांच्या वतीने फलटण येथील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणी निषेध निदर्शने. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा मागितला राजीनामा. अमरावती जिल्हा NSUI ची जोरदार मागणी. फलटण, जिल्हा सातारा येथील जिल्हा उपरुग्णालयातील एका उच्चशिक्षित महिला डॉक्टराने स्थानिक पोलीस अधिकारी आणि सत्ताधारी भाजपा पक्षातील काही स्थानिक राजकीय नेत्यांच्या सततच्या छळामुळे व अत्याचारामुळे कंटाळून आत्महत्या केल्याची अत्यंत दुर्दैवी आणि संतापजनक घटना घडली आहे. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली असून राज्यातील कायदा व सुव्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. संबंधित महिला डॉक्टरने आत्महत्येपूर्वी सातारा जिल्हा पोलीस प्रशासनाकडे आपल्या जीविताच्या सुरक्षेसाठी तक्रार नोंदवून स्वसंरक्षणाची विनंती केली होती. मात्र पोलीस प्रशासनाने या गंभीर प्रकरणाकडे दुर्लक्ष केल्याने एका उच्चशिक्षित आणि कर्तव्यदक्ष डॉक्टरला आपले जीवन गमवावे लागले. ही घटना रक्षकच भक्षक बनल्याचे स्पष्ट उदाहरण आहे. या निष्काळजीपणामुळे राज्यातील कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती आणि महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या जबाबदारीकडे दुर्लक्ष करत दुसऱ्या राज्यातील निवडणूक प्रचारात व्यस्त असणे अत्यंत खेदजनक आहे. या गंभीर प्रकरणाची जबाबदारी स्वीकारून गृहमंत्र्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा, अशी मागणी महाराष्ट्र प्रदेश NSUI चे उपाध्यक्ष संकेत कुलट व अमरावती जिल्हा NSUI चे अध्यक्ष सर्वेश खांडे यांच्या वतीने करण्यात येत आहे. या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करण्यासाठी आणि पीडित महिला डॉक्टरला न्याय मिळवून देण्यासाठी महाराष्ट्र प्रदेश NSUI व अमरावती जिल्हा NSUI यांच्या संयुक्त विद्यमाने निषेध निदर्शने आयोजित करण्यात आली होती. या निदर्शनांद्वारे आम्ही मागणी करतो की या प्रकरणातील सर्व दोषींवर कठोर कारवाई करावी. तसेच सातारा जिल्हा पोलीस प्रशासनाच्या निष्काळजीपणाची चौकशी करून जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करावी आणि राज्यातील महिलांच्या सुरक्षेसाठी ठोस पावले उचलावीत व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून तात्काळ राजीनामा द्यावा. महाराष्ट्रातील जनतेच्या सुरक्षिततेची जबाबदारी असणाऱ्या यंत्रणांनी आपले कर्तव्य पार पाडावे, अन्यथा आम्ही यापुढेही अशा अन्यायाविरोधात रस्त्यावर उतरून आंदोलने तीव्र करू, असा इशारा महाराष्ट्र प्रदेश NSUIचे उपाध्यक्ष संकेत कुलट व जिल्हाध्यक्ष सर्वेश खांडे यांच्या मार्फत यावेळी देण्यात आला. याप्रसंगी प्रामुख्याने महाराष्ट्र प्रदेश NSUIचे उपाध्यक्ष संकेत कुलट, NSUI जिल्हाध्यक्ष सर्वेश खांडे, युवक काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष निलेश गुहे, युवक काँग्रेस शहर जिल्हा उपाध्यक्ष नितीन काळे, स्वराज पोटे, प्रथमेश गावंडे, वेदांत साखरे, कौस्तुभ सावरकर, जय सागळे, प्रज्वल सुने, अभिषेक भोसले, प्रथमेश खारचे, पार्थ मैसुने, सूरज खैरे, मयूर गोटखडे, यज्ञेश खंडारकर, जय ठाकरे, साहिल वनारे, क्रिश भिसणे, दीपेश कुरुंबन्सी, निशांत पवार, मोहम्मद उमेर, आदित्य उंबरकर, स्वराज काळबांडे, ओम पाथरीकर, ओम रेळे, आयुष निर्मळ, जिग्नेश खाडे, तेजस पालेकर, उत्कर्ष मुधोळकर, रोहित चतुर्वेदी यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
Justice! We want justice! Doctor Sampada Munde यांना न्याय मिळालाच पाहिजे. डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळालाच पाहिजे. निष्क्रिय गृहमंत्री यांनी राजीनामा द्या. निष्क्रिय गृहमंत्री यांनी राजीनामा द्या. न्याय दो, खुर्ची खाली करो. न्याय दो. डॉक्टर संपदा मुंडे के सम्मान में, डॉक्टर संपदा मुंडे के सम्मान में. We want justice! We want justice!
निष्क्रिय गृहमंत्र्यांनी राजीनामा दिलाच पाहिजे.
दिलाच पाहिजे. हमारी मांगे पूरी करो, नहीं तो कुर्सी
खाली करो. We want justice! We want justice! We want justice!
ये सर्व इथं महाराष्ट्रातील फलटण इथे डॉक्टर संपदा मुंडे यांनी आत्महत्या केली व आत्महत्या करत असताना त्यांनी शेवटचे त्यांचे जे वाक्य आहे, जे दोषी लोक आहेत त्यांचे नाव त्यांनी हातावर लिहून दिलेले आहे. तर याच्यामध्ये पोलीस प्रशासनातील PSI यांचा सहभाग आहे, तसेच एका बीजेपीच्या पदाधिकाऱ्याचा PA यांचा सुद्धा त्याच्यामध्ये सहभाग आहे. ते डॉक्टर हे देवाचे रूप मानले जाते, परंतु आपल्या महाराष्ट्रामध्ये जर डॉक्टर रूपी महिलांवर असा अन्याय होत असेल तर त्याच्यापेक्षा निष्क्रियता ही गृहमंत्र्यांची कुठेच नाही आहे. आपले गृहमंत्रीपद घेऊन मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर कब्जा करून ठेवलेला आहे, परंतु असं वाटतं की त्यांना हे पेलावलं चाललं नाही आहे धनुष्यबाण. त्यामुळे त्यांनी लवकरात लवकर या पदाचा राजीनामा द्यावा आणि त्यांचं मुख्यमंत्रीपद सांभाळावं. एक तर त्यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्या आणि फुल टाइम गृहमंत्रालय सांभाळावं. त्याशिवाय महाराष्ट्रातील गुन्हेगारीला आळा बसणार नाही हे आपल्याला येणाऱ्या काळात दिसतच आहे. महाराष्ट्रातील फलटण इथे.